बघा हे प्रकरण म्हणून पूर्ण सध्या वीस दिवस झाले आणि हे प्रकरण ज्या पद्धतीने सभागृहामध्ये किंवा सर्व पक्षाच्या आमदारांनी मांडलं त्याच्यानंतर जो लोकांमध्ये ह्या संदर्भातला रोष आहे आपण बीड जिल्ह्याचा जो मोर्चा झाला रस्त्यावरती लोक तिथं उतरले एका लाखाच्या पुढे तिच्या आकडेवारी आणि आता म्हणजे मी जसं माझ्या कानावरती अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघतात ते परभणीमध्ये पण मोर्चा पण एवढं मोठे सर्व लोकांचं लक्ष असताना मीडियामध्ये रोज हे चालू असताना सव्वीस सव्वीस दिवस अटकेला कशामुळे लागतं ते हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आमची पहिल्या दिवशीपासून मागणी आहे की हे जे काही मुलं आहेत ते कमी वयाची मुलं है। आहेत ह्यांना ज्यांनी करायला लावलं तो मास्टर माइंड मालमिक कराड आहे दुसरा प्रश्न की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की हा मास्टर आहे कराड अटक होऊन सुद्धा तीनशे दोन मध्ये हा कट कारस्थान हे कनेक्शन पूर्ण खंडीपासून आपल्याला खंडीपासून हा गुन्हा झाला हे जेवढे पण काही मुलं सापडतात त्याच्यामधले दोन तीन थे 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 ते तीन मुलं त्या वाल्मिकराडचे घरचे नातेवाईक त्यांचे त्या सीडीआर मध्ये त्यांची ते सापडले मग तीनशे दोन मध्ये आपण त्यांचं नाव कट कारस्थान म्हणून आपण का घेतले आणि कुठेतरी अ राजकीय संरक्षण हे धनंजय मुंडे साहेबांकडून मंत्री असल्यापासून भेटतो सव्वीस दिवस ज्या पद्धतीने ह्यांची आटके होतात आता एखाद्या पिक्चर स्टाईल मध्ये गाडीमध्ये येतात जो गाडी चालक आहे काहीतरी त्याचं नाव मोराळे तो तिथं अनेक त्या घटनास्थळी माझ मसा जो काही मोठे नेते येतात त्यांच्या मागे गाडी लावून असतो तो हा विषय विचार करण्यासारखा परत मला जी माहिती आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे किती दिवसापासून पाच दिवस असतील सहा दिवस असतील हे पूर्ण दिवस माहित नाही पण हॉस्पिटलचं नाव माझ्या कानावरती आलेलं आहे आणि मी एक ते पत्र देणार आहे हे पहिल्यांदाच आपण बघतो की आरोपी एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गंभीर गुन्हा झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्यानंतर आरोपी एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो मग टी व्हीवरती सगळ्या घडामोडी बघतो मग त्याला कधी जमा व्हायचे मग त्याचे धनंजय मुंडे साहेबांची जेव्हा वरिष्ठांची भेट झाल्यानंतर तो एका गाडीमध्ये येतो तिथे जमा होतो आज सव्वीस दिवसानंतर सुद्धा बाकीचे आरोपी वेळेप्रमाणे त्यांच्या जमा होतात काही वेळ दिला जातो ह्यांना काहीतरी पुरावे नष्ट करायला माझी तर हे सर्व गोष्टी म्हणजे मागणी पहिल्यापासून थांब आहेत काही सीडीआर मध्ये सुद्धा जे काही नाव मोबाईलचे मग आज प्रशासनाकडे देणार आहे दुसरी गोष्ट जी अठ्ठावीस तारखेला मला पूर्णपणे माहिती की जेव्हा हे मोर्चा निघाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला काहीतरी रात्री त्यांनी तिथून डिस्चार्ज घेतलाय मग त्या हॉस्पिटलमध्ये त्या सीसीटीव्ही सुद्धा मी पत्र देणार की त्या कालावधीमध्ये कोण त्यांना तिथं भेटायला आलं होतं काय आहे प्रशासनाचं आणि माझी पूर्णपणे मागणी की हा तपास फास्ट ट्रॅक वरती घेतलेला आहे सरकारने सुद्धा ह्याच्यावरती दखल घेतलेली पण पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब जे काय कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये असताना प्रशासनामध्ये काही अधिकारी बदलले होते तिथे घेतले होते आणि तिथं कुठंतरी माग मागं होते असं मला वाटतं पण आमची नैतिकता त्यांनी दाखवा त्यांनी हा तपास त्यांनी राजीनामा द्यावा आणि पूर्णपणे तपास म्हणजे जे कुणी दोषी मग ते फरार असल्यापासून जे कोणी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांच्या कुणाशी गाठी झाल्यात किंवा आतापर्यंत सव्वीस दिवस का लागतात ते आणि लवकरात लवकर जे सगळे हे जे आहेत हे प्रशासनाने हे लोकांसमोर आणले पाहिजे त्यांना अटकी झाली पाहिजे पहिल्या तुम्ही म्हणालात की ते ठरवून अटक होतात आता एक सीआयटी एसआयटी पोलीस तपास काय वाटतंय विश्वास आहे तुम्ही सर बघा सरकारने ज्या पद्धतीने तिथं मांडणी केली मी विरोधात जरी असलो असतो तर काही गोष्टी मान्य केल्या पाहिजे की सीएम साहेब असतील अजितदादा असतील शिंदे साहेब असतील त्यांचे सुद्धा जे आमदार आहेत तिथं त्यांनी ही मागणी केली मी आम्ही त्यांच्या दालनात सुद्धा जाऊन तिथं बोललो मी आता मुंबईलाही बोललो त्यांनी सरकार म्हणून आश्वासित केले की कुणी जरी गुन्हेगार असतील याच्यामध्ये तर त्यांना शिक्षा भेटणार आहे पण वस्तुस्थिती जी जिल्ह्याची आम्ही बघतो किंवा जे की जे काही मांडतोय आम्ही ते पालकमंत्री असताना जे काही अधिकारी तिथं जिल्ह्यामध्ये आले होते तर मुळच काही ना काहीतरी संरक्षण हा सव्वीस सव्वीस दिवस झालेत ना सगळ्या गोष्टी आणि कुणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असत तिथून ते डिस्चार्ज होऊन तिथं येतात हे सव्वीस तारखेला ही अटक होतात म्हणून एक संरक्षण म्हणून जे मंत्री आहेत म्हणजे धनंजय मुंडे साहेब त्यांचं संरक्षण आहे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे